मंडळी, रात्रीच्या जेवणासाठी बनवा एकदम मसालेदार आणि तोंडाची चव वाढवणारी पनीर भुर्जी. तर नमस्कार, मी Chaitali mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर गॅसवरती मी एक कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये मी एक पळी तेल टाकून घेत आहे आणि 2 मोठे चमचे बटर. त्यानंतर आपण जिरे घालूया अर्धा चमचा आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया आणि कांदा आपण 2 मिनिट परतून घेऊया. हे बघा, आता कांदा मस्त परतला आहे. आता यामध्ये छोटी बारीक चिरलेली शिमला मिरची घालूया, त्याचबरोबर 2 मोठे टोमॅटो बारीक चिरलेले घालून घेऊया, थोडीशी कोथिंबीर. आता यामध्ये कलरवाला लाल तिखट घालून घेऊया 1 चमचा, हे जास्त तिखट नसते. तर इथे मी अद्रक लसूणची पेस्ट टाकायचे विसरले होते, तर 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालून घेऊया. तर ही पेस्ट आपण कांदा परततानाच घालायची आहे. तर इथे मी पावभाजी मसाला टाकून घेत आहे 1 मोठा चमचा, धणा पावडर 1 छोटा चमचा, हळद घालूया अर्धा छोटा चमचा आणि अर्धा छोटा चमचा इथे आपल्याला हिंग घालून घ्यायचा आहे. गरम मसाला 1 छोटा चमचा, लाल तिखट मी घालत आहे अर्धा छोटा चमचा, हे तिखटवाला लाल तिखट आहे. त्याचबरोबर आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता हे सगळे मसाले आपण एकजीव करून घेऊया. तर इथे टोमॅटो परतला नाहीये, आपल्याला टोमॅटो संपूर्णपणे परतून घ्यायचा आहे, म्हणजे गाळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी झाकण ठेवून घेत आहे 2 मिनिट. तर 2 मिनिट झाले आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटलं आहे आणि टोमॅटोसुद्धा परतला आहे. आता यामध्ये आपण 1.5 चमचा बेसन पीठ घालून घेऊया. तर यामध्ये व्यवस्थित आपण बेसन पीठ एकजीव करून घेऊया आणि बेसन पीठ पुन्हा 2 मिनिटे झाकण ठेवून आपण शिजून घेऊया. तर हे बघा, 2 मिनिटांनंतर बेसन पीठसुद्धा छान असं शिजलं आहे. तर आता आपण हे पुन्हा एकदा हलवून घेऊया आणि यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला जेवढी पातळ ग्रेव्ही हवी या भुर्जीची त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. या ग्रेव्हीला आपल्याला 3 ते 4 मिनिट गॅसच्या लो फ्लेमवरती उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की आता यामध्ये आपण किसलेलं पनीर घालून घेऊया. तर इथे मी 150 ग्रॅम किसलेलं पनीर घालून घेत आहे. म्हणजे तुम्ही इथे बघू शकता, जर आपल्याकडे थोडंसंच पनीर जरी शिल्लक राहिलं असेल तर यामध्ये 4 जणांची भाजी होऊ शकते. आता आपण हे छान पनीर एकजीव करून घेऊया.
आणि सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. आणि पनीर भुर्जी म्हटलं तर यामध्ये बटरचा वापर होतोच, तर थोडंसं मी बटर टाकून घेत आहे. आणि पनीर आपल्याला आता शिजून घ्यायचं आहे, तर त्यासाठी मी पुन्हा झाकण ठेवून 2 मिनिटे वाफ देऊन घेत आहे गॅसच्या लो फ्लेमवरती. 2 मिनिट झाले आहे, तर आपण झाकण उघडून बघूया. आहा, मस्त अशी पनीर भुर्जी आपली तयार झाली आहे. पूर्ण घरभर याचा वास पसरला आहे. तर ही भुर्जी तुम्ही पावसोबत सुद्धा सर्व करू शकता किंवा पोळीबरोबर तुम्ही सर्व करा, खूप छान लागते. तर मंडळी, तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.